धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्णव आणि शलाका दोघेजणही खेळत असतात. त्याच वेळेला आनंदीच्या वड्या थापून झालेल्या असतात. सार्थक म्हणतो की अरे वा, वास तर खूप छान सुटलाय, मला खायला द्या ना. तेव्हा आनंदी म्हणते की अहो सर, हे अजून गरम आहे मिश्रण, अजून त्याला गार होऊन दे, मग त्याच्या वड्या पाडेन आणि त्यानंतर मग खायला देते. सार्थक म्हणतो की तुम्ही तर ना नुसते सस्पेन्सच ठेवताय, किती तो सस्पेन्स. सार्थकला आनंदी म्हणते की सर त्यात काय एवढं, थोडा वेळ तर थांबायचं आहे तुम्हाला, मी थोड्या वेळाने वड्या पाडेन, मग त्या थंड झाल्या की तुम्ही खाना. सार्थक म्हणतो की चालेल, ठीक आहे, वास तर एकदम चांगलाच येतोय, बघूया. आनंदीला टेन्शन येतं, ती म्हणते की सार्थक सर चांगल्या तर झाल्या असतील ना वड्या, मला टेन्शन आलंय. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो अजिबात घाबरू नका, एवढं घाबरण्यासारखं काय आहे, सगळं व्यवस्थितच झालं असेल मला माहिती आहे. मग आनंदी तिथे टेबलवर वड्या थंड करण्यासाठी ठेवते. तितक्यात शलाका त्याच्यावरच बॉल मारते आणि सगळ्या वड्यांचं ताट खाली सांडतं आणि ते सांडल्यानंतर शलाकाला वेगळाच आनंद झालेला असतो. आनंदी ते बघतच बसते आणि सगळेजण आता जमा होतात. त्या प्लेटचा आवाज झाल्याबरोबर सगळेजण आता तिथे धावत येतात. आता शलाका मुद्दा अर्णवला ओरडायला नाटक करायला लागते आणि म्हणते की अर्णव बघितलं ना काय झालं ते. सुधा पण आलेली असते, ते सगळं बघून तिला पण टेन्शन येतं. आनंदीला आता वाटतं की नेमकं हे सगळं काय, तिने पहिल्यांदा तर हा प्रयत्न केला पण तोच फसला आणि शलाकाने वाट लावली. शलाका म्हणते की अर्णव बघितलंस ना काय झालं ते, तू काय केलंस ते, तुला सांगत होते ना की इथे खेळूया नको, पण तरी पण तू माझं ऐकलं नाहीस, तू स्वतःचंच खरं केलंस, बघितलंस ना. तेव्हा सुधा म्हणते की अगं असं काय करतेस तू, तो लहान मुलगा आहे. तेव्हा केदार म्हणतो की कसला लहान, नुसता मस्ती करत असतो. तेव्हा आदर्श म्हणतो की त्यात काय, आपली ही फरशीच तर आहे ना आणि ती पुसलेली असते, आपण सगळे उचलून ठेवूया, त्यात काय एवढं. असं म्हणून आता सार्थक आणि आदर्श दोघंही तिला मदत करतात आणि फरशीवरच्या त्या वड्या उचलतात. सार्थक म्हणतो की चला हेच टेस्ट करून बघूया. सार्थक टेस्ट करतो तर म्हणतो की वा वा, खरंच खूप मस्त झाल्यात. सुधा विचारते की काय रे, कशा झाल्या आहेत. सार्थक म्हणतो की खूप छान झाल्यात, पण आई तुझ्या इतक्या छान झालेल्या नाहीत. असं म्हटल्यावर आदर्श मुद्दामच त्याकडे डोळे वटारून बघतो, कारण त्याने तर मुद्दामच म्हणालेला असतो. सार्थक नंतर आदर्श म्हणतो की डार्लिंग मला पण दे. मग तो खातो आणि म्हणतो की खरंच मस्त झाले आहेत, चविष्ट. अरविंदही खायला येतो आणि अरविंदही म्हणतो की बाबा आनंदी, तुझ्याही हाताला चव आहे बरं का, खूप छान झाल्यात. त्यानंतर आनंदीला सगळ्यांनी कौतुक केल्यानंतर बरं वाटतं आणि त्याचबरोबर सार्थक म्हणतो की आईला पण द्या ना, आई तू बघ कशा झाल्यात ते, टेस्ट करून बघ. तेव्हा सुधा म्हणते की नको, मला नको आहेत वड्या. सार्थक म्हणतो की अगं आई असं काय करतेस तू, त्यांचा पहिलाच प्रयत्न आहे, बघ तरी कशा झाल्यात ते. तेव्हा मग त्याच्या आग्रहाखातर सुधा त्यातली एक वडी उचलते आणि ती अर्णवच्या हातावर देऊन तिथून निघून जाते. स्वतः काही मात्र टेस्ट करत नाही. सार्थक आणि आनंदी एकमेकांकडे आता बघतच राहिलेले असतात. त्यानंतर मग आकांक्षा जात असताना तिथे अंशुमन येतो आणि म्हणतो की काय कुठे चालल्यात मॅडम, आणि तिचा हात धरतो. ती म्हणते की कोण आहेस कोण तू, आणि माझा हात धरण्याची हिंमतच कशी केलीस तू, लाज नाही वाटत का, असं सुमसान रस्त्यावर मुलीचा हात धरताना. तेव्हा तो म्हणतो की अच्छा असं आम्हाला लाज वाटायला पाहिजे असं म्हणताय, तुम्ही काय करताय? तेव्हा ती म्हणते की नेमकं तुला म्हणायचं आहे काय? तेव्हा तो म्हणतो की काय नाही हो, मी मगाशी रस्त्यावरून चालत होतो त्यावेळेला तुमचे हे प्रताप दिसले, मी हे फोटोज काढून घेतले. तुम्ही स्वतःला सभ्य घरातल्या म्हणवताना मग हे सगळं करताना तुम्हाला सभ्यता कुठे जाते? त्या मुलाबरोबर होतात म्हणूनच मी हे फोटो काढून घेतले. तेव्हा ती म्हणते की या सगळ्या फोटोजचं तू काय करणार आहेस? तेव्हा तो म्हणतो की मी काहीच करणार नाही आहे, मी फक्त हे फोटो काय माझ्या घरात फ्रेम नाही लावणार आहे, मी हे फोटो व्हायरल करणार आहे आणि हे फोटो व्हायरल झाल्यानंतर काय होईल हे तुला माहीतच आहे. आकांक्षा म्हणते की प्लीज असं करू नकोस. तेव्हा तो म्हणतो की जर मी असं करायला नको असेल तर एक काम कर, तुझी वहिनी आहे ना तिला सांग की मार्केटमधल्या शेवटच्या गल्लीमध्ये उद्या मला भेटायला, आणि तुझी वहिनी माझी कोण लागते माहिती आहे ना, माझी एक्स वाईफ आहे आनंदी, तिला सांग. असं म्हणून तो तिथून निघून जातो. आणि त्यानंतर आकांक्षाला तर खूपच तर आनंदी काम करता करता सार्थकला विचारते की सर, नारळाच्या वड्या खरंच चांगल्या झाल्या होत्या की तुम्ही आपलं उगाचच माझं कौतुक करायचं म्हणून म्हणत होतात? त्याच वेळेला सार्थक म्हणतो की नाही हो, असं काहीच नाही, खरंच खूप चांगलं झाल्या होत्या, खरं तर सगळ्यांनाच आवडल्या. तेव्हा आनंदी म्हणते अर्धी मदत तर तुम्हीच मला केलीत, नारळ खोवून दिलात, वेलची देखील सोलून दिलात मला, तुम्हीच तर खूप मदत केली मला, असं आनंदी त्याला म्हणत असते. त्याच वेळेला सार्थक आता पटकन उठून येतो आणि म्हणतो की मग आता आपण दोघं नवरा बायको आहोत म्हटल्यावर मला थोडीफार मदत तुम्हाला केलीच पाहिजे ना, आणि दोघांनी मिळून काम केलं तर ते चांगलं होतं. असं म्हटल्यावर आनंदी पटकन विषय बदलत म्हणते की पुढच्या वेळेला ना सर आपण आईंकडून दुसरी कुठली तरी रेसिपी शिकूया आणि दोघंही करूया. सार्थक मनातल्या मनात पटकन पुटपुटतो आणि म्हणतो की झालं, विषय बदलण्यात माहीर आहेत. आनंदी म्हणते की सर काही तुम्ही बोललात का? तेव्हा तो म्हणतो की नाही, मी कुठे काय बोललो. आनंदी म्हणते की सर पण आईंनी वड्या टेस्ट केल्या असत्या तर खरंच खूप बरं वाटलं असतं, त्यांनी टेस्ट केल्याच नाहीत. सार्थक म्हणतो की काही काळजी करू नका तुम्ही, मी बेट लावून सांगतो तुम्हाला, आई तुमच्या वड्या टेस्ट करणारच, तिने तुम्हाला शिकवल्यात ना, मग कशा करायच्या हेच परीक्षा पण तीच घेणार आहे, म्हटल्यावरती तिला वड्या टेस्ट कराव्याच लागतील असं तो म्हणायला लागतो. सार्थक म्हणतो की मी आईला चांगलंच ओळखतो, ती वड्या टेस्ट केल्याशिवाय शांत बसणार नाही, असं सरळ तो आनंदीला कॉन्फिडंटली सांगतो आणि तिकडून निघून जातो. त्यानंतर मग आनंदी पण त्याच गोष्टीचा विचार करत राहते. तर इथे सुधा ही किचनमध्ये पोहोचलेली असते आणि हळूच दबक्या पावलांनी येऊन ती ते ताट उघडते आणि म्हणते की बघू तरी सगळेजण इतकं तारीफ करतायत तर कशी झाली ती. म्हणूनच ती नारळाची वडी टेस्ट करून बघते, टेस्ट करते आणि म्हणते की वेलची थोडी कमी पडली. तेव्हा सार्थक म्हणतो की एक्झॅक्टली बरोबर बोललीस तू आई, वेलची ना थोडीशी कमी पडली आहे. तेव्हा मग ती म्हणते की हो ठीक आहे, कमी पडली आहे, पण तिला काही माझ्यासारखं जमलं नाही येत करायला. सार्थक म्हणतो की हो आई, तुझ्यासारख्या वड्या कोणीच करू शकत नाही, मला माहिती आहे की तू खूप छान करतेस, पण हा त्यांचा पहिलाच प्रयत्न होता ना. तेव्हा ती म्हणते की हो, जरा खुशखुशीतही कमीच झाल्यात, जरासं अजून परतलं असतं तरी चाललं असतं, असं सगळं ती म्हणते. त्यानंतर सार्थक म्हणतो की आई पण मला एक गोष्ट सांग, की आनंदीने तुझ्यासाठी पहिला प्रयत्न केला, जर तुला खायचंच होतं तर मग तू असं का केलंस? तेव्हा ती म्हणते की मला बघायला नको का, तिची परीक्षा घ्यायला हवी, महिनाभराचे चॅलेंज दिलं आहे ना, म्हणून तिने जे केलं ते टेस्ट केलं. सार्थक म्हणतो की अगदी बरोबर आहे. आणि आनंदीला ती म्हणते की पण माझ्यासारखं तिला काही जमणार नाही आहे. आनंदी येऊन म्हणते की हो आई, तुमच्यासारखं मला खरंच नाही जमणार आहे काही, कारण तुम्ही या घरच्या अन्नपूर्णा आहात आणि तुमच्या हातासारखी चव दुसऱ्या कोणाला नसूच शकते, कारण प्रत्येकाच्या हाताला वेगवेगळी चव असते. आणि आई, तुम्ही जे घरासाठी सार्थक सरांसाठी बनवताना त्याच्यात आईचं प्रेम असतं, माया ममता असते, सगळं काही असतं. मग त्या प्रेमाची आणि मायेची सर दुसऱ्या कोणाच्या हाताला कशी येणार? तुमच्या हाताला जी चव आहे ती दुसऱ्या हातामध्ये उतरू शकत नाही, कारण तुम्ही बनवताना त्याच्यामध्ये तुमचं खूप सारं प्रेम, माया, ममता टाकता, म्हणूनच तर तो पदार्थ इतका छान होतो. तेव्हा सुधा म्हणते मिश्रण आणखी परतलं असतं तर आणखी चांगलं झालं असतं आणि चार चमचे साखर आणखी चालली असती, असं म्हणून सुधा तिकडून निघून जाते. त्याच वेळेला सार्थक आता आनंदीकडे बघत हसायला लागतो आणि म्हणतो की वा वा, काय बोललात तुम्ही आईला, खरंच खूप छान. आणि सार्थक स्वतः ती वडी खातो आणि आनंदीलाही ती खायला देतो आणि म्हणतो की ते काय इतकं मनावर घेऊ नका, आता गोडवा बरोबर उतरलाय, तुम्ही खाऊन मला दिलत ना म्हटल्यावरती गोडवा वाढला आणि तसंही जास्त गोड खाल्ल्याने डायबिटीज वाढतो म्हणतात म्हणूनच. तेव्हा आनंदी म्हणते की सर, वड्यातला गोडवा कमी असला तरी चालेल, पण नात्यातला गोडवा कमी व्हायला नको. सार्थक म्हणतो की हो काळजी करू नका तुम्ही, नात्यातला हा गोडवा कधीच कमी होणार नाही आणि तुमच्या दोघींमध्ये जो गोडवा आहे ना तो नक्कीच पुन्हा नव्याने सुरू होईल, असं सगळं सार्थक तिला म्हणतो. त्यानंतर मग आनंदी त्या वड्या झाकून ठेवते, दोघंजणही तिथून निघून जातात. आणि हे सगळं आता केदारने बघितलेलं असतं. केदार तिकडे येतो आणि म्हणतो की वा, यांचं काय चाललंय काय, इतके सगळेजण वड्यांची कौतुकं करतायत, बघूया तरी कशा झाल्यात त्या. म्हणून तो पण येतो आणि प्लेट उघडून एक वडी त्यातली खायला बघतो आणि खाल्ल्यानंतर म्हणतो की वा वा वा, खरंच खूप छान चविष्ट झाल्यात, उगीच सगळे कौतुक करत नाहीये, खरंच चांगलं झालं ते वड्या, असं म्हणून तो वड्या खातो आणि एक दोन वड्या घेऊन हातातनं बाहेर येतो. त्याचबरोबर इथे शलाका ही वृंदाला फोन लावून सांगते की अगं आई, मी सगळे प्रयत्न केले पण काही फसलेच ते. तेव्हा वृंदा म्हणते की अगं असंच असतं नेहमी, आता म्हणजे काय त्या वड्यांचं सगळ्यांनी कौतुकच केलं असणार. तेव्हा ती म्हणते की अगं कौतुक कसले कौतुक, कौतुकाचा वर्षाव करत होते नुसते तिच्यावर, किती ते कौतुक करत होते. आणि त्यावर सुधा काकू काहीच बोलली नाही. त्या तिथे केदार येतो आणि म्हणतो की काय सासूबाई काय करताय काय तिथे, हे बघा नारळाच्या वड्या आनंदीने केलेल्या, खरंच खूप चांगल्या झाल्यात. तेव्हा वृंदा म्हणते की तुम्हीच खा त्या वड्या. तेव्हा तो म्हणतो की अहो तुम्ही इथे लवकरात लवकर या, नाहीतर काही खरं नाही बघा, आज नारळाच्या वड्या करते, उद्या काय खीर करेल, परवा काय करेल पुरणपोळी आणि होणार आपल्या स्वप्नांची होळी. तेव्हा वृंदा म्हणते की तुम्ही गप्पा बसाओ, तुमच्याशी तर बोलण्यातच काही अर्थ नाही, तुम्ही आपले नुसते काहीतरी बडबडत बसता. केदार म्हणतो की नाही नाही सासूबाई, खरं सांगतोय, आता मला वाटत नाही ती सुधा काकू तुम्हाला काही इथे बोलवेल, त्यापेक्षा तुम्हीच आपल्या या इथे, नाहीतर आनंदी आणि त्यांच्यामध्ये समेट घडेल आणि आनंदी त्यांची बेस्ट टून म्हणून या घरामध्ये वावरेल. किचनचा तर ताबा घेतलाच तिने, हळूहळू सगळ्या घराचा घेईल आणि ही तुमची मुलगी तिला तर काही जमतच नाही, म्हणूनच म्हणतोय तुम्हीच या आता लवकर.
तेव्हा वृंदा म्हणते की हो, तुम्ही जरा गप्प बसा, बघते मला आता यावंच लागेल, असं म्हणून वृंदा आता फोन ठेवून देते. आणि त्यानंतर शलाका म्हणते की काय रे, तू आईला उगीचच कशाला काही काही बोलत होतास, ती उगीचच विचार करत बसते माहिती आहे ना तुला. तेव्हा तो म्हणतो की अगं हेच काय, सुधा काकूने पण मगाशी तिथे वड्या टेस्ट केल्या आणि ती पण म्हणत होती की चांगल्या झाल्यात, म्हणूनच मी गेलो आणि खायला लागलो, त्यात काय एवढं, जर चांगलं झालं असेल तर खायला काय, असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर ती म्हणते की ठीक आहे चल राहू दे, याचा अर्थ सुधा काकूला पण त्या वड्या आवडल्या वाटतं, म्हणूनच तिने जाऊन टेस्ट केल्या. शलाका देखील त्याच्या हातातून ती वडी घेते आणि खायला लागते आणि म्हणते की हो रे, खरंच चांगल्या झाल्यात. तेव्हा केदार म्हणतो की हो, मग मी उगेचच तुला मगाशी म्हणालो का की त्या आनंदीकडून काहीतरी शिक म्हणून. शलाका पुन्हा त्याच्याकडे चिडून बघायला लागते आणि तो मात्र एकावर एक वड्या खातच बसलेला असतो. सार्थक आता आनंदीला म्हणतो की खरंच तुम्ही आईला जे काही बोललात ना त्याने आईचं मन तुम्ही जिंकून घेतलात, खरंच खूप मस्त वाटलं, असं सार्थक तिला म्हणत तिचं कौतुक करतो. आकांक्षा धावत येते आणि म्हणते की वहिनी प्लीज जरा माझ्या रूममध्ये चल ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की काय झालं त्याच्यात, इथे बोल की. तेव्हा मग ती म्हणते की नाही, वहिनीशी मला जरा एकटीमध्ये बोलायचं आहे. सार्थक म्हणतो की अच्छा, म्हणजे आता दादापेक्षा जास्त वहिनीजवळची झाली वाटतं अक्कू तुला. तेव्हा अक्कू म्हणते की अरे दादा असं काही नाही आहे, पण प्लीज मला तिच्याशी जरा अर्जंट बोलायचं आहे, प्लीज वहिनी, असं म्हणून ती तिचा हात धरून तिला रूममध्ये आणते आणि म्हणते की वहिनी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अगं मगाशी मी रस्त्यावरून येत होते ना, तेव्हा एक माणूस आला, स्कूटीवर बसले होते, तेव्हा त्याने माझा हात धरला. तेव्हा आनंदी म्हणते की नेमका कोण होता तो, काय झालं. तितक्यातच तिथे सुधा येते आणि म्हणते की अगो अक्कू होतीस कुठे तू, किती वेळ वाट बघते मी तुझी, लायब्ररीत होतीस का? तेव्हा आकांक्षा म्हणते की हो आई, अगं मी लायब्ररीतच होते. मग आकांक्षाला ती म्हणते की अगं तू एवढी घाबरली का आहेस, तुझा चेहरा किती लाल लाल झालाय आणि तू घामाघूम झाली आहेस, नेमकं काय झालंय का? तेव्हा ती म्हणते की अगं आई मी ना माझे नोट्स तिकडे विसरले म्हणून. तेव्हा तिला सुद्धा म्हणते की अगं वेडी, उद्या नोट्स तुला मिळतील ना, त्यात काय एवढं, कोण नेणार आहे. त्यानंतर तिला ती म्हणते की चल मी तुला जेवायला वाढलंय, जेवायला चल. आकांक्षाला सुद्धा घेऊन जाते. मग आनंदी विचार करते की जर नोट्स हरवले असतील तर ही इतकी घाबरणार नाही, ही मला नक्कीच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, कशाबद्दल तरी सांगत होती, पण तिला नेमकं काय सांगायचं असेल आणि तिला कोणी रस्त्यात त्रास दिला असेल, नोट्स हरवले म्हणून तर ते इतकी काही घाबरणार नाही, असा ती विचार करते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आकांक्षा कॉलेजला चाललेली असते, त्याच वेळेला सार्थक येतो आणि म्हणतो की हे काय आहे गं आणि हे कसले फोटो आहेत, हे फोटो व्हायरल झालेत तुझे, काही कळतंय की नाही तुला, तू कॉलेजला जातेस आणि हे सगळं करतेस. त्याच वेळेला आनंदी आणि शलाका दोघीजणीही धावत येतात आणि सुधा देखील येते आणि म्हणते की काय सार्थक हे सगळं. तेव्हा सार्थकला ती मोबाईल मागते आणि मोबाईलमधले तिचे फोटो बघते ते की हे काय केलेस तू आकांक्षा, तुला काही वाटत नाही का, मी तुला सांगितलं होतं ना की त्या प्रथमेशला भेटायचं नाही म्हणून, पण तरीही परत तू त्याला का भेटलीस. तेव्हा सुधाला आकांक्षा रडतच म्हणते की प्लीज आई मला समजून घे, तेव्हा ती म्हणते की काय समजायचं होतं मी तुला आणि हे काय केलंस काय तू? आपल्या राजाध्यक्षांच्या घराण्याची अब्रू ती अशी चव्हाट्यावर आणलीस, तुला काही कळत नाही का? असं सगळं म्हणून ती तिला ओरडत असते. तितक्यातच आदर्श येतो, म्हणतो की अगं आकांक्षा, हे तुझे सगळे फोटो व्हायरल झालेत. तितक्यातच आकांक्षाच्या ती जोरात सुद्धा कानाखाली वाजवून देते आणि सगळेजण तिथे गप्प उभे असतात, कोणीच काही बोलत नाही आणि शलाकाला देखील त्याचा धक्काच बसलेला असतो. सगळेजण आकांक्षावरती ओरडत असतात, मात्र आकांक्षाला कोणीही समजून घ्यायला तयार नसतं. आनंदीला पण या सगळ्याचं टेन्शन आलेलं असतं. त्या पुढच्या भागामध्ये आनंदीला अंशुमन हा त्या मार्केटमध्ये भेटतो. आनंदी म्हणते की हे सगळं काय तू आणि का करतोयस? तेव्हा तो म्हणतो की हे फोटो मला व्हायरल करायचे आहेत. आनंदी म्हणते की असं काहीच करण्याची गरज नाही. तेव्हा तो म्हणतो की जर फोटो हे व्हायरल व्हायला नको आहेत तर मला एक काम करायचंस, तू मला पाच लाख रुपये आणून द्यायचेस. तेव्हा आनंदी ही रूममध्ये असताना सार्थक म्हणतो की आनंदी, हे पाच लाख रुपये आहेत रेशमाने दिलेले, मी इथे ठेवतो. नर आनंदीला येऊन आकांक्षा म्हणते की वहिनी चल हेच पैसे घे, पाचच लाख तर रुपये आहेत, दादाने ठेवलेत ते. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, हे बरोबर नाही आहे. आकांक्षा म्हणते की अगं आपल्याला अंशुमनला द्यायचेत ना, मग घेऊया हे पैसे. आनंदी म्हणते अजिबात नाही, हे मी तुला करू देणार नाही आकांक्षा. आता या सगळ्यातून आनंदी पुढे नक्की सगळा कसा मार्ग काढेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.